परदेशातील महोत्सवांमध्ये मराठी चित्रपट प्रदर्शित होत असताना आता अमेरिकेतील कॅलिफोर्निया येथे थेट मराठी चित्रपट महोत्सवच आयोजित करण्यात आला आहे. उत्तर अमेरिकेत वास्तव्यास असणारे मराठी चित्रपट निर्माते अभिजित घोलप यांनी सुरू केलेल्या North American Film Association NAFA यांच्यातर्फे प्रथमच या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कॅलिफोर्नियातील सॅन जोस येथे सत्तावीस व अठ्ठावीस जुलैला हा महोत्सव होणार आहे. या चित्रपट महोत्सवात पाच फीचर चित्रपटांचे प्रीमियर, दिग्गज कलाकारांचे सहा मास्टर क्लास, तीन परिसंवाद, नऊ लघुपटांचे प्रदर्शन अशी भरगच्च पर्वणी चित्रपटप्रेमींना मिळणार आहे. विशेष म्हणजे नाफाची निर्मिती असलेल्या निर्माल्य, अथांग आणि पायरव हे लघुपटही महोत्सवात दाखवले जातील. या लघुपटांचे चित्रीकरण अमेरिकेतच करण्यात आले असून येथील कलाकारांनीच तयार केले आहेत. या महोत्सवात अनेक दिग्गज कलाकार उपस्थित राहणार आहेत. यात ज्येष्ठ दिग्दर्शक Jabbar_Patel, ज्येष्ठ अभिनेते Mohan_Agashe, Dilip_Prabhavalkar, Ashok_Saraf, अभिनेते व दिग्दर्शक सचिन पिळगावकर, ज्येष्ठ अभिनेत्री Nivedita_Saraf, Mrinal_Kulkarni, Supriya_Pilgaonkar, Ashwini_Bhave, अभिनेते दिग्दर्शक Mahesh_Manjrekar, गीतकार गुरु_Thakur, अभिनेता Subodh_Bhave, Prasad_Oak, संगीत दिग्दर्शक DrSalil_Kulkarni, दिग्दर्शक Umesh_Kulkarni आदींचा समावेश आहे. नाफाचे संस्थापक अभिजित घोलप यांनी deool या मराठी चित्रपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सुवर्ण कमळ मिळाले होते. तर अभिनेते girishkulkarni यांना चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला होता. घोलप हे सध्या अमेरिकेत उद्योजक म्हणून कार्यरत असून तेथे मराठी चित्रपटसृष्टी उभी करण्याचा त्यांचा मानस आहे. marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.